स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्रात औद्योगिकरणाची गंगा आणली, परंतु ही आता ओळख पुसून टाकण्याचं काम आणि उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर नेण्याचं आणि जाण्याचं काम हे सध्याचं महायुतीचं सरकार करते. अनेक उद्योग गुजरातमध्ये गेले तरी सरकार ब्र काढत नाही. आजच एक बातमी आलेली आहे की चाकण इंडस्ट्रीयल इस्टेटमधून देखील आता बरेच उद्योग बाहेर जायला लागले. दुसऱ्या बाजूनं युवकांच्यासाठी, विद्यार्थ्यांच्यासाठी स्पर्धा परीक्षेतला सावळा गोंधळ आपण अनुभवलेला आहे. रिक्त सरकारी पदं, रखडलेली शिक्षक भरती, नीटच्या परीक्षेत झालेला भ्रष्टाचार, म्हणजे सगळ्या महाराष्ट्रातील युवा वर्ग प्रचंड संतप्त या सरकारच्या विरोधी झालेला आहे. ऑलिम्पिक खेळापासून ते गावातल्या आपल्या माता भगिनींपर्यंत महिलांच्यावर अत्याचार कसे मागच्या काळात झाले हे आपण बघितलं. आमच्या लाडक्या बहिणीला सुरक्षिततेची खात्री हे सरकार देऊ शकत नाही हे महाराष्ट्रातल्या सगळ्या आमच्या लाडक्या बहिणींच्या लक्षात आलं. दुसरं, पवित्र विधानसभेच्या पायऱ्यांपासून ते पोलीस ठाण्यातल्या गोळीबारापर्यंत कायदा सुव्यवस्थेचा पूर्ण बोजवारा उडवलेला आहे या सरकारच्या काळात. कोयता गँग, ड्रग रॅकेट, नागपुरात टेबलवर बसून जुगार खेळणारे पोलीस, हे सगळे आपण सगळ्यांनी पाहिलेले आहेत. आणि त्यामुळं उभ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवणचा पुतळा कोसळला, त्यामध्ये देखील घोटाळा करताना, भ्रष्टाचार करताना या सरकारने मागं पुढं पाहिलं नाही. महापुरुषांचा अवमान करताना देखील पाहिलं नाही आणि हा पुतळा उभा करताना देखील प्रचंड भ्रष्टाचार करून हा पुतळा कोसळेल अशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी त्यांनी उभं केलं. आणि शेवटी संविधानाला बदलण्याचा डाव आजही यांचा कायम आम्हाला दिसतोय.